सगळं म्हणत नाही, दिसतं तसं नसतं म्हणून मी मला फक्त पेटवायला काडी पेटीच नाही.
बरं झालं काय? माझं काय काम आहे? पेटवायला काडी पेटीच ना?
हा.
हा, मग घर पेटवतो.
कुणाचं पेटवायचं घर?
ए, माझा हे चुलता आला म्हणत माझ्या पोरेला मी बोलतो म्हणून जगात गाजावाजा.
बरं जाऊ का मग मी? झालं ना माझं?
मला फक्त हा, तू सगळं काढून घे.
हा.
व्हॉट्सअपवर लाव तर काय
माणसांना काम धंदा नाही तर तुम्ही दारू पिऊन असं आईश करायला लागला, काय करायचं?
ताई, तू
हा, पटापट सांगा, काम आहे मला.
माझी बहीण म्हणून महाराष्ट्रात ही लावलं तरी नाही अजून बी फक्त पेटवायला म्हणलं तर तू बी सगळं करायचं म्हणून
म्हणजे ते पेटवलं तर त्यात मी उडी मारायची का?
नाही नाही.
मग?
सगळ्या जगाला दाव तुला काय कमी पडणार आहे.
बरं, कुणाचं पेटवायचंय काय?
राम म्हणून राम रामा राम बोलतो हे जन्म पुन्हा नाही म्हणून ही.
पेटवायचं? हा, मग कुणाला पेटवायचंय?
काळ झाला ए.
हो, दाजी.
काय
ह्यांना काडीची पेटी द्या. त्यांच्याकडे दुकान आहे, दुकान आहे.
नाही,
माझ्या नावावर काडीची पेटी द्या.
सगळी हिडिंग काढून घे, पण ही चांदीन मावळा म्हणलं तर मावळा म्हणतो मी.
काडी
पेटवलं गाव पेटवत ते.
ते म्हणते तेव्हा काडीची पेटी.
फक्त डबलच मी तायला काय म्हणलं, ए, चांदीने मावळा म्हणून ही मावळा आला तरी ही सगळी हिडिंग लाव महाराष्ट्रात बघ का ताई.
ती गाव गाव पेटवत ती दारूच्या नशात.
मीच म्हणतो बोराडा मग हे बोराड्याचा बोर हातात नव्हतं, तुझं दात दिसतात नव्हतं.
माझं दात दिसतात? अहो, सकाळी ब्रश न घासले तर मी घासले तर का नाही?
चक काय तर म्हणून ही चक
त्यांना 4 दिवसाला कोलगेट लागतंय.
हा, 4 दिवसाला एक मोठी बाटली नेते मी, नेते का नाही?
सगळं चक म्हणलं तर
मग काय?
ए ताई.
बरं जाऊ का आता?
पण मावळा आला पण मला पेटवायला, ए, मावळा.
जावा, जावा.
पेटवायचं काय तुला पेटवायचं सांग की नीट.
पेटवायचं काय ते विचारा अगोदर.
काय पेटवायचं ते?
अहो, त्यांना माहिती देऊ नका, ते गाव पेटवतील ती दारूच्या नशात. मग काय?
पेटवलं तर मग हे सगळं व्हॉट्सअपवर हे दिसतं ही बोराड्यात म्हणून ही ताई.
बरं गाव का पेटवायचं? आम्ही राहाव का जाव?
नाही ए ताई.
हा.
जगात गाजावा म्हणून कोण राजा म्हणलं ते नाही.
म्हणजे तुम्हाला जगात गाजायचंय म्हणून तुम्ही गाव गाव पेटवणार?
गाव पेटवायचं.
आणि तुम्ही आम्हाला कशाला सांभाळता?
कशाला सांभाळता बघा.
सोन्याची पाखरं, ए, चुलताना कोणी म्हणलं तरी सगळे हे झाले का नाही, पण पेटवायला नाही.
हाय शपथ. काय तर आता तुमचं काय राहिलंय?
नाचू का?
तुम्हाला नाचायचंय तर नाचा, शिव्या द्यायच्या तर द्या, भांडायचं तर भांडा, तुमची मर्जी. हे आमच्या गावातले सीसीटीव्ही कॅमेरा बिन कामाचे, काम ना का नाही, दिवसभर ते उन्हाचं सावलीत बसायचं.
हे बघ.
हा, नाचा नाचा पडदिशी ना, मला काम आहे घरी.
बस बस.
झालं का? जाऊ का आता? का आहे का कुणाचं काय अजून राहिलं का?
नाही.
नाही, एकट्याच होतं.
आणि बघा मॅडम, त्यांना काय काम आहे? उठलं की सुटलं घालवायचं, यायचं, बोलायचं आणि जायचं लगेच निघून.
अहो मावशी, म्हणलं आज बी काय, काल काय झालं माहितीये का?
हा.
मी घरी जाताना दोन म्हातारे मला भेटली होते.
हा.
त्या म्हाताऱ्या माणसांना काय वाटत होतं माहितीये का?
हा.
की तू आमच्यासाठी काहीतरी कर, आमच्यासाठी काहीतरी बघ.
हा.
मग म्हणलं ती गाव ती भेटतात का काय, म्हणून मी तिथनं व्हिडिओ चालू करून आले, सोनीला सोडलं आणि यायला लागले.
हा.
तर मग मला वाटलं तीच असतेली म्हणून ते <laughs> ते बेवडा हाका मारताय, येत आहे येत आहे, थांब, तू माझी बहीण आहे, तू माझी पोरगी आहे, तू माझी भाची आहे, आमकं फलाना. मग मी केला कॅमेरा चालू. ते म्हणते आता सारं गावच पेटवून देतो मला, माझ्याकडे सगळं आहे, फक्त काडीची पेटीच नाही. मला वाटलं तीच असतेली म्हणून येता येता म्हणलं व्हिडिओ करावा, कारण आमच्या गावामध्ये अशा बऱ्याच जणांच्या समस्या आहेत की त्यांना काय वाटतं मी जी व्हिडिओ करते का नाही ती मी आता मी माझं ब्लॉगिंग आहे त्यामुळे मी माझं व्हिडिओ करते. ते बऱ्याच जणांना वाटतं की हे आमची पण मदत करत. मला वाटतं काहीतरी बघा की अहो, मी म्हणलं अहो, सरपंचाकडे जावा तुम्ही, तर सरपंच ऐकत नाही. मी म्हणलं सरपंच ऐकत नाही तर म्हणलं करमाळ्याला जावा, तर करमाळ्याला कुठं जायचं आम्हाला काहीच माहित नाही. तर जाऊ का? लय घरी काम पडलंय मला.
सगळी हिडिंग चालू आहे.
काय झालंय बाबा? आता सगळ्यांचं हिडिओ काढलं तर या. तर चला निघते घरी आता. लय घाम्या घुम जीव झाला बघा. वसा वसा यायचं, वसा वसा यायचं, वसा वसा जायचं. ते आमच्या गावात लय गमतीची माणसं आहेत ती, चार तराची चार, 17 तराची 17 माणसं आहेत ते. तर त्या म्हाताऱ्याला आणि त्यांना वाटत होतं की मला विचारत होते, लय कळकळून बोलत होते ते माणसं की आमचं काहीतरी बघा. आता त्यांचं काय बघावं की काय कळना असं मला. झालं का? सेल्फी कॅमेरा आहे. मी कुणाच्या व्हिडिओज काढत नाही आणि का नाही लोक मला ओळखतात ना, त्याच्यामुळे लोक मलाच बघतात. असं दुसऱ्यांचं काढल्यावर त्यांना बघत नाही कोण. नाही नाही. काय जणांचं असं म्हणणं असतं, नग बाय आमचं व्हिडिओ काढू, तू पैसे कमवणार. काय जणांचं म्हणणं असतं की नग बाय आमचा अवतार घाण आहे, आमचा नको व्हिडिओ काढू. काय जणांचं म्हणणं असं असतं की आम्हाला हौस आहे, आवड आहे, आमचे व्हिडिओ काढ. काय जणांचं म्हणणं असतं की आमच्या घरच्यांना नाही बाय आवडत, आमच्या नको व्हिडिओ काढत जाऊ.
ते व्हिडिओ करताना पण लय जपून करायला लागतं. मग सार्वजनिक ठिकाणी नसतं काय नाही काय वाटत, पण गावातल्या गावात अशा भरपूर जण आहेत की त्यांना असं वाटतं. पहिलं मी खुरपायला जायसाठी बायांना म्हणलं का नाही, मला घेऊन झाला किंवा कामाला, तर बाया मला म्हणायच्या तुला काय कमी आहे, तुला खुरपायला न्यायला. आता त्यांना कोण सांगणार की व्हिडिओ चांगलं चाललं तर पैसा आहे, नाही तर नाही. त्यांना कोण सांगणार? आणि काय काय जण तर अशी पण आहेत बरं का आमच्या गावात, आणि डायरेक्ट तोंडावरती बोललेली आहे ती मला. काय काय अशी पण लोक आहे ती की त्यांना चांगलं वाटतं मी व्हिडिओ करते, मला प्रसिद्धी भेटली किंवा मी फेमस झाले. आणि काय काय जणांना असं पण वाटतं की तू पैसा कमवायचा आणि आम्ही का तुझे व्हिडिओ बघायचं, अशी पण आहे ती. ठीक आहे ना, इथनं निघली होती. आणि हे आता आपलं घर आहे, हे नमोचं घर आहे इकडचं. आता बघा इथं लेकरं काय करतात तुम्हाला दाखवते. हो का, हो का, पळाले. आला होय, आल्या बघा मॅडम.
का पळत गेलता तुम्ही?
का पळत गेलता? सन्या तर संन्यास घ्यायचा चाललाय काय?
संन्यास चाललाय, संन्यास चाललाय.
पॅन्टीचा नाडा गळ्यात बांधलाय. तर चला थोडासा आराम करते, बसते थोडा वेळ. भांडी कर की सगळे गोळा घरातली, घर झाडलेलं आहे, फक्त भांडी गोळा करायच्यात. ते उशा बिशा कर की गोळा.
चल दे.
रात्री कूलर कुणी बाहेर काढला होता ग? रात्री कोणी तर कूलर बाहेर काढला नाही, बाहेरच आम्ही रात्री सगळे झोपलो होतो. बाहेर झोपून सुद्धा का नाही गरम होत होतं, मग कूलर काढला होता बाहेर. कुणी काढला होता काय की माझ्या ध्यानात बी नाही. मरणाचं ऊन लागतंय. धुणं सोन्यानं सोन्याचं धुणं धुवून टाकलं, आंघोळ केली तसे धुणं धुतलं ते आणि ते गेले. आता माझं राहिलंय, लेकरांचं राहिलंय, भांडी राहिले ते. आता ऊन लागन, सावली थोडीशी आहे तिथं घासते. किचनमध्ये घासायला का नाही काय नाही, पण पाणी किचनमध्ये लय लागतंय. तर चला बाय.